शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र एस टी महामंडळ विभागीय कार्यालय सांगली इथं महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या भोंगळ कारभाराचा लेखाजोखा घेऊन शिवसेनेची विभागीय कार्यालयात धडक. शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. सांगली मिरज शहरातील बस थांब्यावरील विविध प्रकारच्या नागरिकांच्या तक्रारी, बस थांब्यावर झालेले अतिक्रमण संबंधी आणि सांगली जिल्ह्याचे माधवनगर इथं नवीन होणारे अद्ययावत बस स्थानक या प्रलंबित विषयावर संबंधितांशी चर्चा केली व ग्रामीण भागातील तसेच कुपवाड एम I D C येथील बंद असलेल्या सिटी बसेस त्वरित चालू करून नागरिकांची होणारी गैरसोय थांबवावी. मिरज मार्केट बस स्टॉप गेले कित्येक वर्ष बंद आहे. बस स्टॉपवर बस येतच नाही, मग आजूबाजूच्या खेडेगावातील ग्राहक तर येणार कसा? व्यापार उद्योगधंदा वाढणार तर कसा? प्रत्येकाकडे गाडी घोडे नाहीत. सर्वसामान्यांच्या सोयीसुविधेसाठी बसेस पुन्हा चालू करायला हवेत. एम I D C कामगार, शाळा कॉलेजचे विद्यार्थी, अडीनडीचे व रेग्युलर प्रवासी या सर्वांचेच हाल होत आहेत. हे सर्व थांबवून सर्व प्रश्न मार्गी लावावे अथवा शिवसेना स्टाईल न महाराष्ट्र एस टी महामंडळचे विभागीय कार्यालय सांगली इथं मोर्चा काढण्यात येईल, असं निवेदन एस टी महामंडळचे विभागीय अधिकारी कुंभारसो यांना देण्यात आलं. यावेळी सांगली शहर प्रमुख मयूर घोडके, विधानसभा क्षेत्रप्रमुख विष्णू पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख ओंकार देशपांडे, अनिल शेटे, माजी सांगली शहर प्रमुख वाय बी शिंदे, एस टी कामगार सेना मिरज आगार अध्यक्ष बंडा गवळी, एस टी कामगार सेना ईश्वरपूर आगार अध्यक्ष काका कुलकर्णी व शिवसैनिक उपस्थित होते.